तुमच्या मुलांचं आरोग्य मजबूत ठेवायचं आहे, मग रोज फक्त 10 मिनटं व्यायाम पुरेसा आहे. चला तर मग आज बघूया आपण मुलांसाठी कोणकोणता व्यायाम उपयोगी आहे किंवा चालणं किती महत्त्वाचं आहे मुलांसाठी. बघा, अन्वित आणि वेदांत कसं चालत आहे त्याच्यावरूनच व्यायाम मुलांसाठी किती महत्त्वाचा आहे या व्हिडिओ मी आज घेऊन आलेले आहे. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा.
मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा आहे की तुम्ही सगळे मस्त असाल, मस्त आणि मजेत असाल. नमस्कार, Fun and Crafts with Anvita and Anjali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला आज काय बघायचं? आज तर आपण व्यायामाचे महत्त्व जाणून घेऊया. बघा, व्यायाम प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. सगळेजण आपल्या घरामध्ये व्यायाम करतच असतील. तुमचे वडील जिम करत असतील, आजोबा योगासने करत असतील, आजी वॉकिंग करत असेल, मम्मी तर रोज घरचं काम करतेच आहे, त्यामुळे त्यांचा तर आपोआपच व्यायाम होतो. पण तुमच्यासाठी व्यायाम किती महत्त्वाचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. बघा, व्यायाम म्हणजे फक्त जिम करणं किंवा शारीरिक हालचाल करणं एवढंच का, तर श्वास वेगवेगळे प्रकार आहेत व्यायामाचे. कोण धावतं, कोण रनिंग करतं, श्वासाचे वेगवेगळे प्रकार आहेत, योगासनं वेगळी आहेत. पण आपण जर ती सवय रोज आपल्या आयुष्यामध्ये लावून घेतली तर त्याचा आपल्या आयुष्यात किती उपयोग होईल हे महत्त्वाचे आहे. लहान मुलांसाठी व्यायाम का महत्त्वाचा आहे? चला मग आपण पाहूया लहान मुलांच्या व्यायामामध्ये काय काय असायला पाहिजे किंवा व्यायाम केल्याने काय काय होतं ते बघूया. नंबर 1, शारीरिकासाठी व्यायाम हा महत्त्वाचा आहे. फिजिकल ग्रोथ. बघ, प्रत्येकजण आपण म्हणतो की देह चांगला असेल किंवा प्रकृती चांगली असेल तर माणसाचं सगळं काही चांगलं असतं. मग फिजिकल ग्रोथ त्यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. मग आपण काय काय करतो फिजिकल ग्रोथमध्ये? धावतो, रनिंग करतो. फिजिकल ग्रोथ ही खूप महत्त्वाची. जर साधायचा असेल तर व्यायाम तर केलाच पाहिजे. मग शारीरिक विकासामध्ये काय काय येतं व्यायाम केल्यामुळं? तर आपली उंची वाढण्यास मदत होते, आपली हाडं मजबूत होतात, मसल्स सगळे स्ट्रॉंग होतात, उंची वाढायला मदत होते. परत शारीरिक हालचालींमुळे आपल्या शरीरामध्ये एक लवचिकता निर्माण होते, ती मुलांसाठी तर खूप महत्त्वाची आहे. आपण जर खेळात धावलो नाही, पळलो नाही तर आपल्याला मग खेळताना आनंद नाही वाटणार किंवा आपलं शरीर असं ताट झाल्यासारखं वाटणार, त्यात मग लवचिकपणाच येणार नाही. म्हणून शारीरिक विकासासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. आरोग्यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. हेल्थ बेनिफिट्स. बघ, आरोग्यासाठी आपण व्यायाम करायचं म्हणलं तर काय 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 होतं व्यायाम केल्यानं? तर आपली पचनक्रिया सुधारते व्यायाम केल्यामुळं. रोजची सकाळची हवा जर आपण 5 मिनटं श्वसनासाठी सकाळच्या ताज्या हवेमध्ये जर आपण श्वसनाचा व्यायाम केला तर एकदम फ्रेश वाटतं, ताजंतवानं वाटतं, रिफ्रेशमेंट एक नवीन मिळाल्यासारखं वाटतं. पचनक्रिया सुधारते, वजन वाढण्यास मदत होतं मुलांचं आरोग्याच्या बाबतीत. म्हणून आरोग्य मेंदूच्या विकासासाठी ब्रेन डेव्हलपमेंट. बघा, व्यायाम का महत्त्वाचा आहे? तर आपला विकास तर व्हायला पाहिजे, पण विकास फक्त मेंदूचा व्हायला पाहिजे का? तर सर्वांगीण विकास साधायचा असेल तर व्यायामाला खूप महत्त्वाचं आहे. मग मेंदूचा विकास साधायचा असेल तर काय होतं, हालचालींमुळे आपला मेंदू सक्रिय राहतो, आपली एकाग्रता वाढते व्यायामामुळं, मेंदूचा विकास होतो, लक्ष विचलित न होता एकाग्रतेवर आपला जास्त भर राहतो. किंवा आपण जर सकाळची ताजी हवा घेतली, त्यात फिरून आलो तर मन शांत होतं. म्हणून मेंदूच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठीही व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. आणि शिस्त बघा, प्रत्येक गोष्टीची जर आपण सवय लावून घेतली तर ती आपल्याला अंगीकारायला खूप महत्त्वाचं जातं. किंवा एखादी सवय आपल्याला शिस्त बिघडू देत नाही. म्हणून आपण नेहमी प्रत्येक काम सवयीप्रमाणे, म्हणजे लवकर उठे, लवकर निजे, लवकर उठे किंवा वेळेवर आपलं सगळं केलं तर आपल्यालाच परत एखाद्या दिवशी घाई झाली तर आपल्याला सवय राहते ना की आपण किती महत्त्वाचे आहे. बघा, या व्यायामामुळं डिसिप्लिन खूप महत्त्वाचे आहे. म्हणून व्यायाम का करायचा तर सवय आणि शिस्त लागावी म्हणून, एक शरीराला हॅबिट्स लागावं म्हणून पण व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. महत्त्वाचे असेल तर आपण व्यायाम करायलाच पाहिजे. बघा, सगळेजण खूप पैसा संपत्ती असतो, पण त्यांच्याकडे मनस्थितीच नसते, म्हणजे आनंदच नसतो की जे आपण काही कमवतोय त्यात जर समाधानच नसेल तर मग ते कमवण्यात काय अर्थ आहे का? मग तर त्यामुळं काय तर रोजचं एक सवय असेल व्यायामाची, 10-15 मिनटं जर आपण स्वतःसाठी दिले तर आपला अख्खा दिवस आपल्याला परत. त्यामुळं व्यायाम का महत्त्वाचा आहे तर मनशांती आणि आनंदासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे.